सावनेर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार आशिष देशमुख पहिल्या दिवशी मध्य प्रदेशच्या जामसावली हनुमान मंदिरमध्ये जाऊन पूजा अर्चना करून ते सरळ केळवद आर टी ओ चेकपोस्टवर त्यांचे आगमन झाले. येथे पोहोचताच केळवद शेतकरी वर्ग आणि गावचे सरपंच गीतांजली वानखडे यांनी आमदार यांचं स्वागत केलं. तेथील काही शेतकऱ्यांचा शेती या आर टी ओ चेकपोस्टचा त्यापार असल्यानं ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, चणा, गहू, संत्रा, मोसंबी तसेच रासायनिक खत इतर साधनं आणण्या नेण्याकरता चक्क चारचाकी गाड्या या काट्यावर लावतात आणि त्या शेतकरी आणि भोजनदान करणाऱ्या वाहतुकीद्वारा चक्क पैसे घेतात. त्यामुळे स्थानिक वर्ग गेल्या कित्येक वर्षांपासून नाराज होता. त्यांचे प्रश्न सोडविण्याचं आश्वासन आमदार देशमुख यांनी दिलंय. केळवद येथील शेतकऱ्यांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, कारण केळवद येथील शेतकऱ्यांकडून टोल टॅक्स घेऊ नये अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यांच्याकडून घेतला तोही त्यांच्याकडून अंधाधुंद पिळवणूक होत असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. ही अडचण ऐकून आशिष देशमुख यांनी आर टी ओ नाक्यावर पोहोचून अधिकारी आणि शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. टोल नाक्यावर आम्ही आमदारांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी तेथे नकार दिल्यानं काही शेतकरी आणि युवा नेत्यांनी आमच्याशी मुलाखती दिल्या. हा मार्ग मोकळा होणार असं दिसून येत आहे.
हा, नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आशिष भाऊ देशमुख आमदार स्थानिक सावनेर विधानसभाचे जाम आपल्या जाम आपल्या जामसावली येथे दर्शनाला गेले आहे. तर परत त्यांनी केळवद केळवद येथे अवघ्या काही ठिकाणी आर टी ओ चेकपोस्ट इथे येणार आहे आणि शेतकऱ्याची काय बाजू आहे, काय समस्या आहे ते जाणून घेणार आहे. तर आपल्याला बोलले आहे, आपलं नाव काय,
मनोज गांधी, केळवद.
काय समस्या आपली?
समस्या या ही आहे का इथं जे गाड्या लहानवाल्या जाऊ जाऊ देत नाही, त्या लहान गाड्या इथून त्यांना जाऊ द्यावं व कास्तकारासाठी त्यांनी जे प्रॉब्लेम इथं उभे केले आहे ते प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करून द्यावे, हीच विनंती.
तर आपल्याला आणखी गावातले काय ना आपलं?
माझं नाव राजेश शालिग्रामजी ढोबळे, मी केळवद निवासी. माझी शेती आर टी ओ चेकपोस्टच्या समोर असल्यामुळे मला माल आणण्यासाठी खूप त्रास होतो. छोट्या गाड्या, छोटा हाती, पिकअप ही काट्यावर आर टी ओ चेकपोस्ट काट्यावर नेते आणि ती काट्यावर गेली नाही पाहिजे. हीच माझी आशिष देशमुखांना विनंती आहे की त्यांनी आमचा जो निवेदन देत आहोत तो निवेदनाचा निवारण करावं. आणि
आणि ते या मार्गाने जे सेवा करणारे जे अन्नदान जातात ते गाडी पैसे घेतले
हा ह्या मार्ग याच्या अगोदर ह्या मार्गाने जी अन्नपूर्णा सेवा करणारी जे आहे जेवणाचं कॅटर्सवाले, त्यांच्यापासून सुद्धा यांनी पैसे घेतलेले आहेत. ती गाडीसुद्धा काट्यावर चढवासाठी यांनी पुष्कळ वेळा इथे भनभन झगडा झाला. मंगेश भाऊंनी समजावून सांगितलं पण त्यांनी ऐकलं नाही. त्या गोष्टीचा फाळा निवाडा करून आर टी चेकपोस्टवर आशिष बाबू देशमुख यांनी म्हणून शेतकऱ्याची जे समस्या आहे, गावच्या केळवद गावच्या शेतकऱ्याची जी समस्या आहे ती सोडवावी अशी मी त्यांना विनंती करतो. कारण आता बंडी बैल राहिले नाही आणि गट्टे आम्हाला कापूस आहे, तूर तुवर आहे, खात आहे, हे आणाची खूप परेशानी आहे, त्याचं निवारण करा.
एक गट्टा बी राहिला तर काट्यावर गाडी चढून पैसे घेते म्हणून.
माझे नाव नीलकंठ गोमाजी बांगडे. माझी शेती चेकपोस्टच्या त्या बाजूला आहे आणि आम्हा शेतकऱ्यांना इतका त्रास होत आहे की या चेकपोस्टवर आम्हाला माल आणण्यासाठी पैसे सुद्धा द्यावे लागते आणि गाड्या जाण्या येण्यासाठी खूप खूप त्रास होत आहे. तर आमची समस्या दूर व्हावी अशी माझी विनंती.
मी किशोर अमृतराव जोगी. माझी शेती आर टी ओ चेकपोस्टच्या पलीकडे आहे आणि मला शेतातून शेतमाल आणायसाठी माझ्याकडे छोटी गाडी आहे पिकअप, ती गाडी काट्यावर लावावी लागते. त्याच्यामध्ये का शेतमाल हा मोजून नसतो, त्याच्यामुळे तो.
नमस्कार, माझे नाव नरेंद्र योगेश डोबळे. माझी शेती ही चेकपोस्टच्या त्या साईडने आहे. मला मला आशिष देशमुख साहेबांना एकच विनंती आहे की या केळवद गाववासियांना
सुपारी दे ना.
ज्या छोट्या गाड्या आहेत, टाटा एस, पिकअप, जे शेतकऱ्यांच्या ज्या बी गाड्या मालगाडीच्या, त्यांना एकच आहे की केळवद गावातील लोकांना फक्त या चेकपोस्टपासून त्यांना मुक्ती द्या, छोट्या गाड्यांना मुक्ती द्या, हेच माझी एक निवेदन आहे.
दे थोडीशी, दे दोन चार सुपारी का. बोला ना जेवाय. हा बोला ना बाई. नाही माणूस आहे ना कोण?
काय सांगाल तुम्ही?
हा हा तर ठीक आहे ना, ठीक आहे ना, घेऊन घे. नावानं पट्टी लिहायला लावून दे. दे फोन दे ना त्याला. ठीक आहे, त्याला त्यालाच लावा मागायला पाहिजे ना. हा ठीक आहे ना, चालले जा, माया बोलणं करून देशील.
बाजूला आहे तिला आम्हाला जावं लागते, आम्हाला पैसे भरावे लागते, आम्ही ओव्हरलोड नेऊ शकत नाही. शेतकऱ्याचा माल अनलोड लोड राहते, कधी कमी जास्त राहते, त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, एक शेतकऱ्याची विनंती आहे.
मोबाईल काढ बरं मकानाच्या मकानाच्या मोबाईल काढ.
केळवदच्या सरपंच आपल्याला जुळलेले आहे, तर त्यांचं म्हणणं काय शेतकऱ्यांबाबत की गा ही काट्यावर जाऊ देऊ नये आणि त्याच्याकडून चालान वगैरे काही घेऊ नये, ती मध्य अशी त्याची मागणी आहे. तर काय बोलतात मॅडम पाहूया. तर मॅडम सर्वात पहिले तुमचा परिचय सांगा.
मी गीतांजली प्रशांत वानखेडे, ग्रामपंचायत केळवद सरपंच आहे. अ, तर माझा हा प्रश्न आहे की माझ्या गावातले शेतं हे टोलनाक्याच्या बाजूला आहे, म्हणजे टोलनाक्यानंतर येतात, चे चेकपोस्टनंतर. तर इथे शेतकऱ्यांना फ्री अशी सेवा पाहिजे, कारण ते आपले अन्नदाता आहे आणि त्यांच्याकडून हे टॅक्स वसुली होत आहे. क म्हणजे गाड्यांची गाड्यांवर जो टॅक्स लावतात, टॅक्सच म्हणतो, कर कर लावतात, तो कर त्यांच्यावर त्यांच्याकडून माफ केला जावा म्हणून मी निवेदन आणलेलं आहे. आणि आमदार साहेब आता थोड्या वेळातच इथं इथनं जात आहे, तर आमदार साहेब आता येथून येथनं जात आहे, तर मी त्यांच्यासाठी निवेदन आणलेलं आहे की शेतकऱ्यांच्या गाव गाड्या ह्या काट्यावर न लावता मधल्या शे- रोडच्या मध्यभागून आमच्या केळवच्या छोट्या गाड्या ह्या केळवच्या मध्यभागातून गेल्या पाहिजे, असे मी त्यांना निवेदन देत आहे.
काट्यावर नाही लावायची ते.
त्यांच्या
आणि एक प्रश्न असा आहे मॅडम की हे जे अन्नदान करणारी जी गाडी येते आहे अन्नपूर्णा, ते यांच्याकडून पैसे घेते, त्याच्यावर काय बोलायचं तुम्हाला?
ती बी गाडी.
नाही, हे अन्न अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
ते अन्नदान करते ते बघ.
अन्नदान करणारे गाडीवर मला नाही वाटत की यांनी टॅ टॅक्स वसूल केली पाहिजे, तर हे चुकीचं आहे. आणि त्याच्यासाठी आणि ते सेवा ही जे काही कोणी करत आहे ही सेवा सेवा करत आहे आणि.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.